माझं नाव तन्मय, आम्ही तन्मय गोंडवा, आम्ही दिवसभर ड्युटी करून आलेलो आहे आणि हाफ डे घेऊन बस लवकर भेटू म्हणून आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो होतो.
ओके.
तर पाच वाजता आम्ही इथं आलेलो आहोत. पाच पाच नंतर फक्त या ठिकाणी एक गाडी आली आहे, ती पण फुल रिझर्व आहे. तर एकही गाडी यांनी सोडलेली नाही आतापर्यंत. आणि या शेख साहेबांना आम्ही विचारलं तर ते आम्हाला फक्त कारण देतात की पाच मिनिटांनी गाडी येते, पाच मिनिटांनी गाडी येते, असं म्हणून म्हणून त्यांनी आता ना आम्हाला जवळजवळ तीन दोन तीन साडेतीन तास उभे केलेले आहेत त्यांनी. आणि आणि सगळ्या प्रवाशांचे हाल केले आहेत. या ठिकाणी लहान मुलं आहेत, म्हातारे माणसं आहेत, त्यांचे खूप हाल झालेले आहेत. त्याच्यामध्ये प्रशासन अजिबात लक्ष देत नाहीत. ते डेपोत फोन करतात पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना रिस्पॉन्स देत नाही आहेत.
नमस्कार, जावेद शेख, वाहतूक नियंत्रक, KALYAN. तर झालं काय, ॲक्च्युली बीडची गाडी येते ना आठ वाजता, ती पण लेट झालेली आहे. बीडवरून ट्रॉफिक जाम आहे आणि आमची गाडी नि- निघालेली आहे, पण ते सूचना गाडी आहे अडकलेली आहे.
अहो सर, तुमच्या गाड्या सहा
नाही नाही ट्रॉफिक
तुम्ही किती खोटं बोलले सांगा,
वाजल्यापासून अडकलेल्या आहेत.
अरे
हा, किती गाड्या KALYAN डेपोला गाड्या किती आहेत?
तुम्ही किती खोटं बोलले,
KALYAN डेपोला गाड्या नाही आहेत का तुमच्या?
खोटं किती बोलले सांगा.
आमची गाडी ही साडेसहाला असते. आमची गाडी साडे
अहो पण तुमची KALYAN डेपोला गाडी नाही आहे का?
ही गाडी उपलब्ध
KALYAN डेपोत गाडी नाही आहेत का तुमच्या?
एक पण गाडी उपलब्ध नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. नाही साहेब.
सहा वाजल्यापासून रिझर्वेशन कधी येणार आहे माझी, तेव्हापासून त्यांचं एकच म्हणणं आहे की येणार आहे, येणार आहे. मी सात गाडी लेट होते मान्य, मॅक्स किती वेळ होणार गाडी लेट होण्याचा? सहा ती एक तास ट्रॅफिक पकडून एक तास पकडूया. तेव्हापासून मला हे सांगतायत, मी एक तास पेशन्सनी वेट केला, त्याच्यानंतरही त्यांचं हेच म्हणणं आहे की येणार आहे. आता साडेआठ वाजले तरी पण ती गाडी येतच आहे आणि माझं रिझर्वेशन आहे. किती वेळ वेट करायचं? मग आम्ही हे नाही करायचं, गाड्या थांबवायचं नाही किंवा पोलिसांना बोलवायचं नाही, मग काय करायचं? ह्यांचं KALYAN डेपोचे कोणतरी एटी समथिंग, काय नाव घेतलं तुम्ही सर? अविनाश अविनाश गोसावी. त्यांना नाव विचारलं ते दहा वेळा बोलताय गोसावी, हजार गोसावीत आपल्याकडे. अविनाश गोसावी सरांना फोन करताय आणि ते घरातून ऑपरेट करताय इथले लोक. ही कुठली पद्धत आहे आणि लोकांनी काय करायचं?
तुम्हाला किती
माझं नाव शीतल झावरे.
तुम्हाला कुठे जायचं होतं?
मला टपा पारनेर टाकळी ढोकेश्वर आणि रात्रीचे तीन वाजतात मला पोहोचायला. कधी पोहोचणार आम्ही?
सगळे पाच वाजले, आम्ही सर्व दोन तीनशे लोक जमा आहेत इथं. आणि चार वेळेस इथे डेपोच्या सांगितलंय की इथं लहान लहान लोक आहेत, म्हणजे बुवा छोटे छोटे मुलं आहेत, हे जनतेचे सेवक आहेत. आम्ही यांचे आम्ही यांचे कामगार नाहीत. यांनी आम्हाला उत्तर यांना प्रश्न विचारला का ते आम्हाला विचारतात, आम्हाला माहित नाही, नंतर भाऊ ही भाषा नाही. ते आमच्या कामाला आहेत, ते जनतेच्या कामासाठी काम यांच्या कामाला आहेत.
नगर डेपोला काय प्रॉब्लेम?
आणि हा नगरची गाडी म्हणजे नगर डेपोला कायम काय नेहमी खोटं बोलणारे माणसं आहेत. मी नितीन भांबे, नगर.